आता आपल्याला तिळाचे लाडू करायचे आहेत. संक्रांती, मकर संक्रांतीनिमित्त आपण तीळ आणि तिळामध्ये गूळ घालून आपण तिळाचे लाडू करणार आहोत. तर आपल्याला मकर संक्रांतीनिमित्त हा सीझन कसा हिवाळ्याचा सीझन आहे, त्यामुळं तीळ जास्त प्रमाणात सेवन केला जातात. तिळाचा वापर आपल्या समावेश आपल्या जेवणामध्ये केला पाहिजे किंवा आहारात. तर तीळ आपण अधूनमधून हिवाळ्यात जास्त वापरला पाहिजे, उन्हाळ्यात तीळ वापरला जात नाही कारण उष्ण असतो तीळ फार. तर त्यामुळं आज आपण हे तीळ आपण ह्या डब्यानं आपण घेतलेले 1.5 डबा तीळ घेतले, तर गूळ आपण ह्याच डब्यानं पाऊण डबा घेतलेला आहे तीळ, म्हणजे निम्मा तीळ निम्मा तीळ गूळ निम्मा घालायचा, अर्धा घालायचा आणि ह्याच्या दुप्पट तीळ घ्यायची. कधी पण तिळाच्या निम्मा गूळ घ्यायचा, वापरायचा आपण तिळा निम्मा. हे 1.5 डबा तीळ आहेत ना, म्हणून हे पाऊण डबा आपण गूळ घेतलेला आहे. आपण आता तीळ भाजायला घ्यायचे. आता गॅस चालू करून आपण तीळ भाजायला चालू करू. मंद आचेवर आपण तीळ भाजायला घेऊ. आता छान खरपूस कलरवर आपल्याला तीळ भाजायचे आहे. बघा आपले तीळ आता भाजून झाले छान. तुम्ही पाहू शकता किती छान गुलाबी कलरवर भाजलेले आहेत आपले. आता गॅस बंद करून टाकू. असे आपल्याला 20 ते 25 मिनिटं लागले भाजायला. आता आपले भाजून झाले, थंड करायला ठेवू. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊ तीळ. आता तीळ मिक्सरमधून काढून घेऊ आपण अर्धे अर्धे करून. आपण आता हा घेतलेला गूळ ह्याच्यामध्ये घालून घेऊ. तुम्हाला सांगितलंय, जर एक वाटीभर तीळ असतील तर अर्धी वाटी गूळ घालायचा, म्हणजे अर्ध्यानं गूळ घालायचा, असं करायचं. आता आपण ही गूळ घालून मिक्स करून घेऊ सगळं. आता हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे गूळ तिळाच्या त्या सारणमध्ये. आता आपण थोडं मिक्सरमधून उगी थोडं थोडं काढून घेऊ, म्हणजे जेणेकरून की आपलं सगळं मिक्स होईल हे सारण. आता आपण याचे हे सगळं दोनदा थोडं थोडं मिक्सरमधून गूळ मिक्स करून घेतला. हे आपलं सारण तयार झालं. आता आपण तिळाचे लाडू करून घेऊ. लाडू करून घ्यायचे. असे छान लाडू करून घेऊ त्या. घ्यायचे. हे अशा प्रकारचे आपण लाडू तयार करून घ्यायचे सगळे. असे हे लाडू करून घ्यायचे.
असं हे लाडू तयार. आता आपण हे असे करून एक एक करून हे लाडू सगळे वळून घेऊया. हे झाले आपले तिळगुळ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या निमित्त तिळाचे लाडू तयार झाले. तर आपल्याला 600 ग्राम आपण तीळ घेतलेले, त्याला 300 ग्राम आपण गूळ घातलेला आहे. कधी पण अर्ध्यानं लागतो. तर आपले तिळाचे लाडू तयार झाले. ह्याचे साधारणतः आपले 25 लाडू झालेले आहेत, छोटे छोटे एकसारखे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा संक्रांतीसाठी खास विशेष मकर संक्रांतीसाठी लाडू तयार करा. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.